Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तीन वर्षीय मुलीचा मनगटापासून पूर्णपणे कापला गेलेला पंजा पुन्हा शस्त्रक्रियेने जोडला. शहरातील डॉक्टरांवर कौतुकाचा वर्षाव. तब्बल अकरा तास चालली शस्त्रक्रिया. गंभीर परिस्थिती ओढवल्यास वेळेत उपचार गरजेचे - डॉ. आदित्य दमानी. शेतकरी कुटुंबातील तीन वर्षीय अनन्या गदाई ही मुलगी खेळण्यात दंग असताना चुकून तिचा उजवा हात कडबाकुट्टीच्या मशीनमध्ये गेल्याने मनगटापासून पूर्णपणे कापला गेला. अशा परिस्थितीमध्ये तिच्या कुटुंबियांनी तिला उपचारासाठी नगर शहरात आणले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून plastic surgeon doctor Aditya Damani यांनी तब्बल अकरा तास शस्त्रक्रिया करून उजव्या हाताच्या मनगटापासून विलग झालेल्या पंजाला पुन्हा जोडून तुटलेल्या हाताचा रक्तपुरवठा पुन्हा सुरू केला. तीन वर्षीय शेतकरी कुटुंबातील मुलीचा मनगटापासून विलग झालेला पंजा शस्त्रक्रियेने पुन्हा जोडल्याने डॉक्टर दमानी आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या शस्त्रक्रियेबाबत डॉक्टर दमानी यांनी सोमवारी शहरात झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी भूलतज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा दमानी आणि डॉक्टर रणजित सत्रे उपस्थित होते.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर गदाई. माझा भेंडा येथे हॉटेल आहे, व्यवसाय आहे आणि माझी मुलगी आहे अनन्या, ही अंगणात खेळत असताना तिचा हात अचानक ती असं कुट्टी मशीनकडे गेले व तिचा हात असा कुट्टी मशीनच्या भोंग्यामध्ये अचानक कट झाला होता. आम्ही भेंडा येथील नगर अहमदनगर येथे उपचारासाठी आलो. उपचारासाठी न- अहमदनगरमध्ये सुयोग प्लॅस्टिक सर्जरी येथे आदित्य दमानी सर यांनी हॉस्पिटलमध्ये आम्हाला दाखल केलं आणि ऑपरेशन सुरू केलं. रात्री साडेआठ वाजता ऑपरेशन सुरू झाले आणि सकाळी साडेआठ वाजेपर्यंत ऑपरेशन चालू होते अनन्याचे. एक मार्चपासून तर अठरा मार्चपर्यंत आम्ही सुयोग प्लॅस्टिक सर्जरी येथे उपचार घेतला. सुयोग प्लॅस्टिक सर्जरी येथे आमची खूप काळजी घेतली. त्यांच्या स्टाफने पण, सरांनी पण रात्रंदिवस आमच्याकडे लक्ष दिले. त्याबद्दल मी त्यांच्या स्टाफचे खूप आभार मानतो. आणि माझी मुलगी अनन्या हिचा हात चालू झाला, हे आमच्यासाठी खूप मोठे झाले. सरांचे आभार मानावे ते कमीच पडतील आम्हाला. धन्यवाद.
आज जे प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा उद्देश एवढाच होता की जे सुयोग क्लिनिकच्या माध्यमातून डॉक्टर आदित्य दमानिया सर जे आज नगरमध्ये ज्या गोष्टी करतायत, म्हणजे जी सर्जरी आता जर तुम्ही पाहिलं असेल तर ही तीन वर्षाचीच मुलगी आहे आणि तीन वर्षाच्या मुलीवर जर असा प्रसंग येतो आहे आणि तिचा जर एक पार्ट हातच जर कायमचा जर निकामी होतोय तर अशा गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्या, नगरच्या जनतेपर्यंत पोहोचाव्या. कारण की ही गोष्टी कशी आहे की कमी टाईमामध्ये म्हणजे सहा तासाच्या आत जर ते पेशंट जर आलं तरच ते वाचू शकतो आपण तो पार्ट, आणि जर ते जर तो टाईम टायमिंग जर वाढला तर ते शक्य होत नाही. तर ह्या गोष्टीकरता आज जर आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि याचा उद्देश असा होता की ते कसं आणायचं, म्हणजे जर तो पार्ट गेला तर त्याच्याबद्दल सरांनी डिटेल सांगितलेलंच आहे की तो पार्ट कसा प्रिझर्व करायचा, त्याला कशा पद्धतीने घेऊन यायचं, म्हणजे जर तो आणला तर त्याच्यातनं तो पार्ट वाचण्याचे अजून जास्ती चान्सेस आहेत. हां.
थी तो पेरेंट्स बहुत पैनिक थे, बट उन्होंने हम पे बहुत विश्वास रखा कि सब अच्छे से हो जाएगा. हमने तुरंत पेशेंट को सर्जरी के लिए लिया.
भूल देने के लिए उपाशी पोटे होना बहुत ज़रूरी होता है कि छः तास कुछ खाया ना हो पेशेंट ने, लेकिन अगर ऐसी कुछ इमरजेंसी सिचुएशंस होती है तो हम पेशेंट को तुरंत भी ले सकते हैं। वो थोड़ा रिस्की होता है तो उसके लिए हम कुछ इंजेक्शंस देते हैं पेशेंट को, फिर ऑपरेशन के लिए लेते हैं। और ग्यारह तास भूल मेंटेन करने के बाद पेशेंट वापस भूल से बाहर आए और उसको पेन ना हो, उसके लिए पोस्ट ऑप केअर भी बहुत इम्पॉर्टंट होती है।
करून ही जवळजवळ दीड दीड महिन्याच्या वर झाला, दोन महिने होत आले असं आहे. तर हे आम्ही काय आमच्या रुटीनमध्ये करत होतो, करतोय सगळं, पण जेव्हा ते आले आमच्याकडं, सर मित्रच आहेत, तर सर जेव्हा आले सर म्हटले नाही की बाबा हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, तरच ते लोकांना ते कळेल की बाबा अशा गोष्टी पॉसिबल आहे, शक्य आहे. तर तेच तेच त्यांनीच सगळं अरेंज केलं आहे, त्यांनीच आज सगळे सांगितलं की नाही तुम्ही पोहोचवा लोकांपर्यंत, तर ते म्हणून त्या बाबतीत त्यांचा खूप आभारी आहोत.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.